आपण जर पाहिलं, महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये कुठल्याही क्षणी ठिणगी पडू शकते आणि जर ही ठिणगी पडली तर काही पक्ष ते स्वतंत्ररित्या लढू शकतात, असे पण पडसाद चिन्हे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात उमटताना दिसत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये असणारे 288 विधानसभा मतदारसंघ, आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातला नेहमी चर्चेचा विषय ठरलेला जिल्हा, तो म्हणजे अहिल्यानगर. खरं तर महाराष्ट्रातल्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आणि सहकाराची पंढरी अशी खरं तर अहिल्यानगरची ओळख. परंतु या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 2024 विधानसभेचा किंगमेकर नेमकी कोण ठरणार, आज खरं तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या गोष्टींवरती नजर टाकूयात की नगरचं राजकारण नेमकी कसं आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण एकीकडं आणि अहिल्यानगरचं राजकारण एकीकडं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण नगर जिल्ह्याचं जे राजकारण आहे, संपूर्ण राजकारण आजपर्यंत नातागोतेवरतीच फिरत आलं. परंतु 2024 मध्ये निलेश ज्ञानदेव लंके लोकसभेला निवडून आले आणि राजकारणाचे समीकरण कुठंतरी बदलताना दिसत आहेत. कारण नगर जिल्ह्यामध्ये असणारे काही मोजके कुटुंब आहेत आणि त्या मोजक्या कुटुंबाभोवतीच राजकारण खरं तर फिरत होतं. तर नगरचं राजकारण नेमकी कशा पद्धतीने चालायचं, नगरचं राजकारण नेमकी आता कशा पद्धतीने चालणार, नगरचा किंगमेकर नेमकी कोण ठरणार, चला या घटनेवरती एक नजर टाकूयात. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. आपण जर पाहिलं, सह्याद्री पर्वतरांगा, कळसुबाई शिखर, हरिश्चंद्रगड हे असणाऱ्या पर्वतरांगा खरं तर अहिल्यानगरच्या सौंदर्यात भर टाकतात. परंतु या सर्व गोष्टी असताना अहिल्यानगर जिल्हा जो आहे तो राजकारणाच्या बाबतीत मात्र नेहमीच पुढे राहिला आहे. परंतु विकासाच्या बाबतीत मात्र अहिल्यानगर खूप पाठीमागे आहे. अनेकांनी आपल्या स्वार्थासाठी स्वतःच्या पोळीवरती तूप उडून घेतलं, स्वतःची पोळी भाजून घेतली, परंतु अहिल्यानगरचा विकास मात्र अद्याप झालेला नाही किंवा अहिल्यानगरचा विकास होऊ दिला गेला नाही की झाला नाही. मात्र अहिल्यानगरच्या विकासाला कुठेतरी गंज चढलेला दिसतोय. आता अहिल्यानगरमधले काही महत्त्वाचे आपण प्रश्न पाहू जे प्रलंबित आहेत. अनेक दिग्गज राजकारणी आले, त्यांनी फक्त आश्वासनं दिली. आता ते प्रलंबित प्रश्न कोणते आहेत? सर्वात मोठा आणि पहिला प्रलंबित प्रश्न आहे पाटपाणी. कारण अहिल्यानगर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे आणि नगरमध्ये कारखानदारी मोठ्या प्रमाणावरती चालते. कारण काळी आणि कसदार ही जी जमीन आहे ती ऊसासाठी एक उत्कृष्ट जमीन मानली जाते. परंतु IT sector, नगर जिल्ह्याला विमानतळाची गरज आहे तर विमानतळ, नगरमधले बंद पडत चाललेले मोठमोठाल्या व्यवसाय असतील, मग मोठाल्या कंपन्या आहेत, नगरचा MIDCचा प्रश्न आहे, भूमिपुत्रांचा असणारा सुशिक्षित बेरोजगारीचा प्रश्न, म्हणजे बाहेरून जे आलेले परप्रांतीय आहेत त्यांना मोठ्या प्रमाणावरती नगरच्या MIDCमध्ये रोजगार आहे.
आपण जर पाहिलं नगरची परिस्थिती जर तुम्हाला खरंच पाहायचं असेल ना तर सायंकाळी 6 वाजता जो बोलेगाव आहे, नागापूर आहे, तो परिसर तुम्ही एकदा जाऊन बघा. सह्याद्री चौकचा जो परिसर आहे, म्हणजे मी संपूर्ण नगर जिल्ह्याचीच गोष्ट बोलतोय, परंतु नगर जिल्ह्याची गोष्ट बोलत असताना आपण येतोय कुठं तर नगरच्या MIDC वरती, कारण अहिल्यानगरचं जे महत्त्वाचं ठिकाण आहे ते नगर, आणि नगर हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळं संपूर्ण तालुक्यातले लोक नगरमध्ये येत आहेत. आणि नगर हे तर खड्डेमय, कुठं खड्डा कुठं रस्ता हे सामान्यांना कळायला तयार नाही. पण नगर हे विकासापासून वंचित का राहिलं? याच अहिल्यानगर जिल्ह्याने अनेक दिग्गज राजकारणी घडवले आणि याच अहिल्यानगर जिल्ह्याला महाराष्ट्राने अनेक मंत्रिपदं सुद्धा मिळवून दिली, परंतु अहिल्यानगर जिल्हा हा नेहमी विकासाला मुकला. नेमकी विकासाला का मुकला, आपण त्याच्यावरती एक नजर टाकूयात. अनेक दिग्गज राजकारण्यांनी आपल्या राजकीय स्वार्थासाठी आपल्या पोळीवरती तूप ओढून घेतलं, आपली पोळी भाजून घेतली, मात्र नगरचा जो होणारा विकास आहे तो कुठंतरी प्रलंबितच राहिला. आपण जर पाहिलं 2024, पण 2024च्या पाठीमागचा काळ जो होता ना, तो राजकारण नगरचं जे राजकारण आहे, म्हणजे अहिल्यानगरचं जे राजकारण आहे ना, ते फक्त नात्या गोत्यावरतीच फिरायचं. आता आपण जर परिस्थिती पाहिली 2024 मध्ये नगर दक्षिणमधून निलेश ज्ञानदेव लंके खासदार झाले. एक सामान्य कुटुंबातला मुलगा जेव्हा खासदार होतो तेव्हा, म्हणजे मी निलेश लंकेंची बाजू घेतो हा विषय नाही आहे. ॲक्च्युली पॉईंट काय आहे की नगरचं राजकारण जे आहे ते राजकारण कसं नात्यागोत्यांवरती फिरतं त्याच्यावरती आपण चर्चा करतोय. आपण उत्तरेतले जर पाहिलं, उत्तरेची परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. विखे कुटुंब, थोरात कुटुंब, आपण जर पाहिलं नेवाशामध्ये गडाख कुटुंब, परत आपण राहत्यामध्ये जर गेलो काळे कुटुंब, कोल्हे कुटुंब, आणि नगर दक्षिणमध्ये आल्यानंतर आपण जर पाहिलं राजळे कुटुंब, म्हणजे हे जे काही मोठाले घराणे आहेत, परत प्रताप काका ढाकणे यांचं कुटुंब असेल, म्हणजे हे जे दिग्गज राजकारणी आहेत, आजपर्यंत राजकारण फक्त यांच्याच भोवती फिरत होतं, परंतु निलेश लंके खासदार झाल्यापासून मात्र राजकारणाची समीकरणं कुठंतरी आता बदलताना दिसत आहेत. पण विधानसभेला खरंच ही समीकरणे बदलणार का, तर तशी पडसाद चिन्हे कुठेतरी उमटताना दिसत आहेत. त्याचं कारणही अगदी तसं आहे. आपण जर पाहिलं बाळासाहेब थोरात, निलेश लंके आणि विवेक कोल्हे हे तीन व्यक्ती, हे तीन बडे राजकारणी अनेक वेळा एकाच व्यासपीठावरती आपल्याला आलेले पाहायला मिळाले. मग तो गणेश कारखान्याचा विषय असेल, विखेंच्या हातातून गणेश कारखाना सहजरित्या काढून घेतला गेला आणि तो विखे कुटुंबासाठी एक मोठा धक्का मानला जातो. अहिल्यानगरचा विषय जर घेतला तर हा जो जिल्हा आहे हा पुरोगामी विचारसरणीचा जिल्हा आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांची विचारसरणी जोपासणारा, यांच्या विचारांवरती चालणारा हा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातले लोक आहेत. असा गर्भातला कुठलाच एकही रस्ता नाही का ज्या रस्त्यावरती खड्डे नाहीत.
नगरमध्ये असणारे अनेक मोठाले रस्ते आहेत. मग नगरपासून कर्जत जामखेडला जाणार रस्ता असेल, नगरपासून शिर्डीला जाणार रस्ता असेल, आज फक्त नगरपासून आपण जे म्हणतो पुन्हा हायवे, पुन्हा हायवे सुद्धा एक दुर्दशा झालेली आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा संवाद महाराष्ट्राला तुम्ही जो प्रतिसाद देताय, संवाद महाराष्ट्राला जे प्रेम देताय त्याबद्दल मी तुमचा मनस्वी आभारी आहे. संवाद महाराष्ट्राला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. जय महाराष्ट्र.